Hey guys, good morning and welcome back to my new video. तर मंडळी, आज मी डायरेक्टली बीचवरून स्टार्ट करत आहे व्लॉग, कारण आम्ही आज इकडं लवकर आलेले सकाळी सहा वाजता आणि आता सहा वीस होत आलेली आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे इकडचा सनराईज. बघा, आता थोड्याच वेळात इकडं सनराईज होणार आहे. किती मोठा आहे बीच तुम्ही इकडं पाहू शकता, एकदम मस्त आहे. तर काय ते बघा, आता आम्ही आम्ही इकडं आलोय ते चहा घ्यायला. हे बघा, इकडं चहाला वेळ नसते पण वेळेला चहा वाट, एकदम मस्त आहे चहा. तर काय आता आम्ही बीचवरून आलेलो आता रूमवर आणि रूमवर आता आम्ही आता फ्रेश होऊन आता बघा आता आम्ही चाललोय ते ब्रेकफास्ट करायला. आणि सकाळचे वाजलेले आहे साडेआठ. आता इकडे जवळपास कुठं आहे ते बघूयात ब्रेकफास्ट कर करायला. सो शौर्यसुद्धा आलेला आहे बघा इकडं. सो चला तर तर मंडळी हे बघा, मी आता घेतला आहे मसाला डोसा आणि चहा आणि आता मी ब्रेकफास्ट करून घेतो. तर काय आता आम्ही ब्रेकफास्ट करून आता आम्ही चाललोय ते मंदिरामध्ये. हे बघा, ही अशी वाट आहे जायची. तर मंडळी हे बघा, दर्शनासाठी बघा असं रांगेत राहून जसं इकडं जायचं वाटतंय. आणि हे बघा, हे अशा पद्धतीनं केलेलं आहे सगळं. तर मंडळी हे बघा, तुम्हाला इकडं टी व्हीमध्ये दिसत असेल आता पूजा चालू आहे. हे बघा, आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला इकडूनच दाखवतो. तर काय आता आम्ही दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि ते तुम्हाला आता बाहेरचं दाखवतो. बघा, हे असं आहे मंदिर, तुम्ही पाहू शकता. आणि हा तुम्हाला समोर दिसतोय तो बीच आहे बघा, किती सुंदर दिसतोय बघा. आणि इकडं आता सध्या लोक चालू आहे बघा गर्दी, कारण आता सध्या मे महिना चालू असल्या कारणामुळे लोक आता येत येत आहे. हे बघा, किती सुंदर प्रकारे आहे हे मंदिर. तर काय आता आम्ही दर्शन करून आता आम्ही आलेलो आहे बीचवर. आणि हे बघा, आता शौर्य काढणार आहे ती राईड. दीडशे रुपयाला दोघ जण म्हणे. हे बघा. तर मंडळी हे बघा, आता आम्ही चाललेलो आहे आणि शौर्य चालवत आहे बघा, खूप मजा येते चालवायला.
मी तर मग बघा,
खूप मजा येते,
मी काय स्पीड वाढवत नाही कारण मला भीती दिसते.
खूप मजा येते ना.
हो, खूप मजा येते.
आणि त्याचा एक राऊंड झाला का मग मी पण चालवणार आहे. सो चालू द्या पहिले याला.
दादा सो गाईस, आता दादाचं अं, चालवायला लागलाय आणि माझं चालवून झालेलं आहे आणि आता दादा चालवतोय. स्पीड बघू शकता किती आहे तो. दादा, मजा येते?
खूप मजा येते,
दादालाही खूप मजा येते.
एकदम जबरदस्त मजा येते. हे हे असलं गोव्याला नाही आहे, त्यामुळे इकडं
हो, हे असलं तुम्हाला गोव्यात दिसणार नाही, पण इथे गणपतीपुळेला खूपच बेस्ट आहे आणि इथे मजा सुद्धा खूप येते.
हो. तर मंडळी बघा, आता आम्ही करणार आहे ते कॅमल राईड बघा. तर मंडळी आता आम्ही बीचवरून आलेलो आहे आणि आता आम्ही चाललो ते प्राचीन कोकण म्युझियम आहे जवळच आहे इकडं. आणि आता ऑटोमधून जात आहे बघा आम्ही. तर मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता गर्दी किती आहे ती. तर काय जे बघा आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे प्राचीन कोकण. चला तर मग आतमध्ये जाऊया आता. आणि इकडं पहिले तिकीट काढावं लागतं. हे बघा सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सव्वा पाच पर्यंत आहे. तर मंडळी बघा फायनली तिकीट काढलेली आहे आणि त्यानंतर इथून बघा अशी एंट्री आहे.
येथे काम करत आहोत. आपली संस्कृती निसर्गातून फुललेली आहे.
तर मंडळी बघा आता आम्ही पर्सनल गाईड घेतलेला आहे.
पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना दैवत्व बहाल करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाई. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही येथे एक नक्षत्रबाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. तुम्ही एक्झिट करताना बाहेर लावलेला बोर्ड पाहू शकता.
हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेत कवी
तर मंडळी बघा, आता आम्ही चालत आहे इकडून गुहेतून आहे बघा. हे बघा कशी आहे ती गुहा, तुम्ही इकडे पाहू शकता.
म्हणजे आर्टिफिशियल केले बघा ती.
उल्लेख आला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही. ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्थाच गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी एकत्र येत असत. गावात दोन व्यक्तींची जर भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गावप्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जशा पाखाड्या बांधणे, लाकडी साखव बांधणे ही कामे कोणी व कोठे करायची याविषयीचा निर्णय सुद्धा गावकरी येथेच बसून घेत असे. वर समुद्रामध्ये आठ ते दहा तास मासेमारी करत असतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, परंतु ते कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परत येतात. हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक, सुतार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे न देता धान्य मिळत असे.
तर मंडळी बघा, आता आम्ही ही शिडी चढून आता आम्ही आलेलो आहे इकडं वरती. आणि इकडून तुम्ही इकडचा परिसर पाहू शकता, एकदम जबरदस्त दिसतोय सारखा, किती उंचावर आहे बघा.
आणि इथे वारा पण खूप चांगला येतो, इथे झोपावं असं दिसतं.
हो हो. आणि आता जाऊया परत तिकडं प्राचीन कोकण तिकडं. अं, हे बघा इकडं पुतळे कसे काहीतरी केलेले आहे तिकडं, तिकडं जा जायचं आहे आता आम्हाला. सो जाऊया. तर मंडळी हे बघा इकडं प्राचीन कोकण नमन मंडळ अं, इकडं देखावे केलेले आहे. आणि हे बघा आता हे फोटो काढत आहे दोघे जण.
दे मला दे.
रावण आला रावण.
तेव्हा मुलं भिजतात बघ जरा बघू. कामा
तर मंडळी बघा आता आम्ही फायनली कोकम सरबत घेतलेला आहे इकडं आहे बघा. आणि इकडं बसलेलो आहे मी आता थोडा वेळ, आणि त्यानंतर मग अं, जाणार आहे दुसरीकडे. बघा इकडं शौर्यान पण इकडं कुल्फी घेतलेली आहे, शौर्यान घेतलेली आहे ती मँगो कुल्फी आणि तो सीताफळ कुल्फी.
सीताफळ.
कशी आहे टेस्ट?
बेस्ट.
एकदम बेस्ट आहे. आणि इकडं थोडं अं, काय घेतलेलं आहे तू?
सामान
बेंगल.
पेन पण घेतलेला आहे.
एक वुडन पेन मिळाला मला.
हा वुडन पेन आहे बघा इकडं सगळं अं, सामान मिळतं वुडनचं बी वगैरे.
अवय घे, अवय घे मँगो.
आणि तू काय घेणार आहे खायला? खायला प्यायला सगळं इकडे मिळते.
हो, काय देणार तुम्ही मला?
हो, हे बघा, मी इकडे हे घेतलेलं आहे
मँगो कोकम बरं आहे, टेस्टी.
आणि कोकम, कोकम बेस्ट आहे एकदम.
ओके, मला एक कोकम सांगतो.
तर मंडळी हे बघा, काकूला आता सांगत आहे इकडं कोकम सरबत. तर मंडळी आता म्युझियम बघून आता आम्ही आलेलो आहे इथे, इकडं जवळच आहे मॅजिक गार्डन, याच्या ऑपोजिटला म्युझियम आहे ते. अं, आता इकडं पहिली काढायचं पडते तिकीट आहे बघा. आणि आता काढणार आहे चार तिकीटी.
पन्नास रुपये कशाला?
याच्यामध्ये सुद्धा पॅकेज आहे बघा, गोल्ड पॅकेज आहे आणि सिल्वर आहे.
व्हिडिओ काढायला का? व्हिडिओ आम्ही तिथे पण केलेलं आहे, मायनस होत नाही. आम्ही गोल्ड घेतली.
आणि आता आम्ही आम्ही घेतोय ते गोल्ड.
तीन वर्ष खाली मुलांसाठी गोल्ड.
सो मग पुढचा शर्ट तुम्हाला नंतर दाखवतो.
पन्नास रुपये अलाउड आहे.
तर काय बघा, आता फायनली तिकीट काढलेले आहे चार, आठशे रुपये झालेले आहे. त्यानंतर जायचं आहे हे बघा इकडं. आता थोडा वेळ आम्ही इकडे बसणार आहे, सो त्यानंतर जाणार आहे.
अय्यो. सो गायस, आता आम्ही चाललो ते मिरर मेज मध्ये. इथे काय करायचं आहे की आम्हाला इथे मेज असणार अशा प्रकारे, तिथून आम्हाला बाहेर यायचंय. एकच दरवाजा असेल जिथून आम्हाला बाहेर यायला लागणार. आणि हो, आणि बघूया आम्ही बाहेर सरू शकतात की नाही ते.
इन्फिनिटी हॉल म्हणतात ना त्याला. सो गाईज,
अशा प्रकारे असणार आहे गायस.
तर गाईज चला जाऊया आतमध्ये आता.
Let's try. सो गाईस, आता आम्ही येऊन येऊनच भिलेले आहेत, कारण आम्हाला काही डोर बी काय दिसला नव्हता.
हे बघा सगळं इकडं लाइटिंग लाइटिंग आहे हे बघा. तर मंडळी आता जाऊया.
एवढं एवढं खोल आहे.
तर काय बघा हे इतकंसं आहे तसं, अं, सारा एवढं एवढं काय मोठं नाही आहे इकडं बघण्यासारखं.
एवढं खोल नाही का त्याचे मिरर इमेज होती आहे एवढं.
सो गायस, आता तो फर्स्ट रूम आम्ही बघितला होता, तो फक्त ट्रेलर होता. दुसरा खूप हार्ड आहे आणि कसे कसे आम्ही तिथून बाहेर आले. तिथे व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, सो आम्ही दाखवू शकले नाही तुम्हाला. सो आता बघूया पुढे कुठे जायचे ते. सो गायस, आता आम्ही आलेलो आहे ते घोस्ट शो मध्ये. तिथं आम्हाला घोस्ट एस्केप करायचं आहे. सो बघूया आमच्याकडनं होते की नाही ते.
तर काय आता फायनली आमचं मॅजिक गार्डन सगळं बघून झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे बघा एक पस्तीस आणि आता परत चाललोय ते आम्ही रूमवरती.
तिथे आहे, तिथे आहे,
आणि इकडं आम्ही बघत आहे रिक्षा कुठं जायला आहे ती. तर काय मगाशी आम्ही रूमवर पोचलेलो आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहे अं, हे बघा पाच अजून पाच मिनटं. आणि आता आम्ही चाललो ते आहे पहिली चहा प्यायला आणि चहा पिऊन झाल्यानंतर अं, जाणार आहे ते इकडं जवळच आहे दीड किलोमीटर अंतरावर वॅक्स म्युझियम म्हणून एक आहे, तिकडं बघायला आम्ही जाणार आहे आता. So let's go.
तर काय बघा आता चहा घेतलेला आहे, तीन चहा सांगितलेले. तर काय ते वॅक्स म्युझियम बंद आहे म्हणे, मी विचारलेलं रिक्षा रिक्षावाल्याला. सो आता आम्ही प्लॅन चेंज केला आहे. आता आम्ही कुठे जायचं चाललोय?
बीचवर.
बीचवर. समोरच इकडे बीच आहे. तर काय आता बीचवर चाललोय. तर काय तुम्ही इकडे पाहू शकता किती गर्दी आहे ती या वेळेला. पावणे सहा झालेले आहे आणि गर्दी बघा किती आहे ती. आणि बीचवर तर बघायलाच नको किती गर्दी असणार ती. तर काय तुम्ही इकडे पाहू शकता किती लोक आहेत ते या वेळेला, पूर्ण गर्दी आहे. हे बघा. आणि आता थोड्याच वेळात सनसेट पण होणार आहे, ते बघायला आता म्हणून आलेलो आहे मी. तर काय आता आम्ही करणार आहे ती टांगा राईड आहे बघा, एकदम मजा येणार आहे. सो पन्नास रुपये माणशी आहे. सो चला. तर काय आता फायनली बघा आता आम्ही जायला लागलेलो आहे. कसं वाटतंय शौर्य?
बेस्ट.
एकदम मजा येते. असलं गोव्यात नाही आहे, त्यामुळे इकडं गणपतीपुळ्याला येऊन असं करायला खूप मजा येते, एक वेगळं असं. तर मंडळी हे बघा आता पाण्यातून जायला जायला लागलेलं आहे हे बघा. आणि हा व्ह्यू बघा किती एकदम जबरदस्त येतोय का.
खूपच बरा व्ह्यू आहे.
हो. तर काय ते बघा आता आम्ही आलेलो आहे इकडं बीच मध्ये बघा, एकदम मस्त वाटतंय. तर काय हे बघा आता आम्ही आलेलो आहे शेवपुरी खायला. हे बघा किती जण आहे तुम्ही पाहू शकता इकडं. हाय, आम्हाला भेटलेले मंदार काका आणि बघा ही काकू. आणि आता आम्ही ऑर्डर करणार आहे शेवपुरी. तर काय ते बघा आता फायनली आम्ही शेवपुरी घेतलेली आहे. तर काय आता आम्ही शेवपुरी खाऊन आता डायरेक्टली इकडं रूमवरती आलेलो आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.